नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक न्यू अपडेट आहे, खुश खबर आहे. अमरावती महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. एकूण जे पद आहे दोन हजार समथिंग या पदाकरिता मंजुरी आकृतीबंध आहे, त्याला मान्यता प्राप्त झालेली आहे. कोणकोणते पद आहेत बघूया आपण. यामध्ये स्वच्छता निरीक्षक आहे, एएनएम, जीएनएम, एमपीडब्ल्यू, औषध निर्माण अधिकारी या अंतर्गत दोन हजार सत्याऐंशी पदास आकृतीबंधास मान्यता मिळालेली आहे. संपूर्ण माहिती जो जी आर प्रसिद्ध झालेला आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता अकॅडमीमध्ये जी बॅच स्टार्ट झालेली आहे नवी मुंबई महान मनपा बॅच, यामध्ये विविध पदांचा समावेश आहे. सहाशे वीस पदाची जाहिरात आहे. एएनएम असेल, जीएनएम, स्टाफ नर्स आहे, एमपीडब्ल्यू, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी, लिपिक, आहार तंत्रज्ञ यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला फक्त दोन हजार रुपयामध्ये जॉईन करता येणार आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच असणार आहे. स्पेशल तांत्रिकची पण तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये. याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अगदी आपल्या जास्त वेळ न घेता लवकरच तुमच्याकरिता जो महत्वाची अपडेट आलेली आहे ते सांगणार आहे. यामध्ये अमरावती महानगरपालिकेमध्ये विविध संवर्गामधील गट क आणि गट ड च्या दोन हजार सत्याऐंशी पदाच्या एकत्रित आकृतीबंधास मान्यता देण्याबाबत काय सांगितलेले यामध्ये त्यांनी महाराष्ट्र शासन नगर नगर विकास विभाग कधीचा अमरावती महानगरपालिका ही ड वर्ग महानगरपालिका असून महानगरपालिकेची स्थापना पंधरा आठ एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी झालेली आहे. अमरावती महानगरपालिकेचे क्षेत्रफळ ते आपल्याला महत्वाचं नाहीये, महत्वाचं जे आहे तर यामध्ये बारा एक दोन हजार चोवीस रोजी मंजूर विविध संवर्गातील एकूण दोन हजार सत्याऐंशी आकृतीबंधास मान्यता देण्यासाठी प्रस्ताव सादर केला होता. तर हा प्रस्तावाला शासनास्तरी विचाराधीन होती पदे भरण्यासंदर्भात, तर ही पदे भरण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. वर्ग एक ते वर्ग चार मधील तसेच विभाग निहाय दोन हजार सत्याऐंशी पदांचा एकत्रित आकृतीबंध परिच्छेद क्रमांक पाच मध्ये अटी व शर्तीच्या अधीन राहून शासन मान्यता देण्यात येत आहे. गुड न्यूज आहे सर्व परीक्षार्थींकरिता. यामध्ये बघूया आपण, यापूर्वी अमरावती महानगरपालिकेकरिता शासनाने वेळोवेळी शासन निर्णयाद्वारे केलेल्या अठ्ठावन्न वेगवेगळ्या पदाचे विवरणपत्र अमरावती महानगरपालिकेमध्ये ठरावानावे मंजूर केलेल्या दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव पदांचे विवरण पत्र अनुसार दर्शविण्यात येत आहे. यामध्ये दोनशे ऐंशी नवीन पदे निर्माण करण्यात आली असून एकूण सहाशे वीस पदे, सहाशे पन्नास पदे वेपगत म्हणजे आवश्यक नाहीये, ती पदे वेपगत म्हणजे रद्द करण्यात आलेली आहेत. तर आपण जे महत्वाचं आहे कोणकोणत्या पदाकरिता आहे, उपसचिव महाराष्ट्र शासन विद्या हंपया यांच्या सहीनिशी हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. यामध्ये बघूया आपण कोणकोणती महत्वाची पदे आहेत. अमरावती महानगरपालिका अमरावती मंजूर असलेली पदाचे शासन निर्णय, यामध्ये आपल्याकरिता सरळ सेवेकरिता महत्वाची जी पदे आहेत ती तुम्हाला सांगण्यात येतील. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, सहाय्यक पशुधन अधिकारी, सार्वजनिक आरोग्य परिचारिका आहेत दोन्ही ठिकाणी. परत स्वच्छता निरीक्षक ते सर्व पद आहेत. दाखवतोय तुम्हाला जी आर मध्ये याचा उल्लेख कुठे आहे केलेला. तर कनिष्ठ अभियंता ही नाही महत्वाचा, अधीक्षक, सहाय्यक लेखापाल, हा वरिष्ठ लिपिक ज्याला आपण निरीक्षक बोलतोय याची पण एकूण सदुसष्ट पदे भरली जाणार आहेत, सिक्स्टी सेवन. त्यानंतर आहे कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिकाची ज्युनियर क्लर्क जे बोलतोय आपण तीनशे पंचवीस पदे करिता जाहिरात येणार आहे. जे पद आहेत, कोणती पद आणि किती पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे हे आपण बघत आहोत वेगवेगळ्या ठिकाणी महानगरपालिकेच्या. त्यानंतर लघु टंकलेखक आहे, क्रीडा निरीक्षक, जनसंपर्क अधिकारी, जे महत्वाचं अजून आपलं टेक्निकल राहिलेलं आहे, टेक्निकल पदाकरिता तुम्ही वाट बघताय. तर यामधील उद्यान निरीक्षक आहे, परिचारिका, औषध निर्माण अधिकारी, औषध निर्माण अधिकारी फार्मसिस्टचे एकूण तेवीस पद भरले जाणार आहे. जे आता नवी मुंबईमध्ये बारा पदाकरिता आहे, तर नवी अमरावती महानगरपालिकेमध्ये किती पदाकरिता जाहिरात निघणार आहे औषध निर्माण अधिकारीची? तेवीस, तेवीस पदाची आहे. एकदम स्लो मध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थितरित्या कळाली पाहिजे. आता बघा जे महत्वाचे आपण आतापर्यंत बघत होतो, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी आहे, याचे आठ पद आहेत, एमपीडब्ल्यू चे आठ पद भरली जाणार आहेत. जी जे ऑथेंटिक आहे तेवढे, उगाच फुगून पदा सांग, सांगण्यात येणार नाही, ज्या जेवढे आहेत तेवढे. त्यानंतर आहे स्वच्छता अधि स्वास्थ्य निरीक्षक म्हणजे स्वच्छता निरीक्षक, याचे एकूण पद आहेत बावीस. किती पद आहेत सॅनिटरी इन्स्पेक्टरचे? बावीस पद भरली जाणार आहेत एस आय. त्यानंतर आहे महत्वाचं एएनएम जीएनएम चे सांगितलेले आहेत, ज्याला अधिपरिचारिका असं म्हटलं तर स्टाफ नर्स. त्यानंतर तुम्हाला स्वच्छता निरीक्षक जे सांगितले, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक सांगितलेले, औषध निर्माण अधिकारी सांगितलेला आहे आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी एमपीडब्ल्यू चे जे महत्वाचे आहेत. एकूण जे पद आहेत शासनाने मंजूर केलेली पदे अठ्ठावन्न आहेत, म्हणजे वेगवेगळे पद आणि अमरावती महानगरपालिकेच्या ठरावानुसार निर्णय निर्माण केलेली पदे आहेत दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव पदे आणि एकूण मंजूर पदसंख्या आहे दोन हजार चारशे छप्पन. या एवढ्या पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे वर्ग ती एक ते वर्ग चार पर्यंतची सर्व पदे आहेत. जर आपल्याला महत्वाचे वर्ग तीन आणि वर्ग चार तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे महत्वाची पदं आहेत. ओके, हा जी आर होता. त्यानंतर अकॅडमीमध्ये एएनएम जीएनएम चे असेल, तांत्रिक विषयासहित बॅच स्टार्ट झालेली आहे. सेम वैशिष्ट्य तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते वैशिष्ट्य ई बुक नोट्स, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. टेस्ट सिरीज मोफत घेतले जाणार आहे. तांत्रिक प्रश्नांचा सराव, त्यासोबतच जे फार्मसी औषध निर्माण अधिकारी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जाहिरातीमध्ये पदाचा समावेश आहे. तसेच अमरावती महानगरपालिकेमध्ये ज्या बावीस पदं भरली जाणार आहेत फार्मसिस्ट औषध निर्माण अधिकारी, त्याची एक तारखेपासून म्हणजे आज एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून नवी बॅच स्टार्ट होत आहे. तीन हजार रुपयामध्ये म्हणजे टेक्निकल विषय असेल, तांत्रिक विषय असेल, सर्व विषयामध्ये इन्क्लूड असणार आहे. तुम्हाला स्पेशल तांत्रिकची पण बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes, live plus recorded. म्हणजे तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही रात्रीच्या वेळेमध्ये पण रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये अनलिमिटेड वेळा व्हिडिओ पाहू शकणार आहात. तर याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला न्यू अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. तसेच व्हिडिओ आपल्या फ्रेंड मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायचं, सर्वांना माहिती झालं पाहिजे. येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये अमरावती महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, त्या दृष्टीने तुम्हाला अभ्यासाला तयारीला लागायचं आहे. Okay, thank you.